परंपरा, उत्सव, यात्रा हे Hindu धर्माच्या सखोल तत्वज्ञानाचा एक भाग आहे. Maharashtra तील Hindu धर्माच्या Bhakti, शक्ती आणि एकजुटीचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे वाई तालुक्यातील बावधनची बगाड यात्रा. अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा Hindu धर्मातील एकात्मतेचं दर्शन घडवते. आपल्या पूर्वीच्या पिढीला ही बगाड यात्रा माहितीही असेल, मात्र बहुतेक तरुणाईला ही माहीत झाली असावी ती केदार शिंदे दिग्दर्शित अगबाई अरेच्या या चित्रपटातून. त्यात अभिनेते संजय नार्वेकर यांना बगाड्या म्हणून वर टांगण्यात आलं होतं. त्यानंतर नवस पूर्ण होऊन त्यांना बायकांच्या मनातलं ऐकू येतं वगैरे पुढची गंमत आपल्याला ठाऊकच आहे. परंतु ही बगाड यात्रा म्हणजे नेमकं काय, यात्रेचा इतिहास आणि संस्कृतीची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. भारत हा तसा संस्कृती, परंपरा, इतिहास असे विविध अंगांनी समृद्ध आहे. Hindu धर्मातील सण, उत्सव, यात्रा मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा केले जातात. प्रत्येक ठिकाणी याचे स्वरूप वेगळे असले तरी Hindu समाजाचे एकत्रीकरण हा मुख्य उद्देश या यात्रांच्या माध्यमातून स्पष्ट होत असतो. वाई तालुक्यातील सोनजाई आणि वैराट गडाच्या खोऱ्यात Bavdhan नावाचं एक निसर्गसंपन्न असं गाव आहे. इथे होणारी बगाड यात्रेची 800 वर्षांची परंपरा Maharashtra त प्रसिद्ध आहे. Holi पौर्णिमेपासून या यात्रेला सुरुवात होऊन फाल्गुन कृष्ण पंचमी अर्थात रंगपंचमीला यात्रा समाप्त होते. वाई तालुक्यात जवळपास 10 ते 12 गावात तिथल्या ग्रामदेवताची वार्षिक यात्रा म्हणून बगाड यात्रा भरवली जाते. बगाड म्हणजे नेमकं काय, तर याला देवाचा रथ म्हणून ओळखला जातो. यात्रेत वापरल्या जाणाऱ्या बगाडचं वजन तब्बल 2 ते 3 टन इतकं असतं. बगाडची रचना आपण पाहिली तर खाली दगडाची चाकं, दगडी चाकावर कणा जो 9.5 फुटाचा असतो. दरवर्षी बगाडला लागणारा कणा हा नवीन केला जातो. मग कण्यावरती बूट, बुटामध्ये दांड्या, त्यानंतर साटा, साट्या बसवल्यानंतर त्यावर वाघ बसवला जातो. वाघाचे वजन अंदाजे 1 टन एवढं असतं. वाघावरती खांब, खांबावरती शीड अशी बगाडची रचना असते. बगाडाच्या शिड्याला ज्या व्यक्तीला टांगलं जातं तो नवसाचा बगाड्या म्हणून ओळखला जातो. Holi पौर्णिमेच्या दिवशी या बगाड्याची निवड करण्यात येते. ज्या माणसाचा नवस पूर्ण झाला आहे अशाच व्यक्तीला बगाड्या होण्याचा मान मिळतो. Bavdhan गावातील सुतार समाज मिळून हे बगाड बनवत असतात. गावातील सर्व सुतार आणि प्रमुख मंडळी एकत्र येऊन हे काम पूर्ण करतात. यात्रेपूर्वी सलग 8 ते 10 दिवस काम करून बगाडचा गाडा हा पूर्ण करण्यात येतो. याचे वैशिष्ट्य म्हणजे पूर्णपणे बाभळीच्या लाकडापासून या बगाडाची बांधणी करण्यात येते.
यात लोखंडाचा कोणताच भाग हा वापरला जात नाही. बगाड म्हणजे साक्षात शंकर स्वरूप भैरवनाथाचा रथ. शंकराचं आसन व्याघ्रासन म्हणून या रथावरील महत्वाच्या लाकडाला पुढच्या बाजूला वाघाचं तोंड कोरलेलं असतं. साक्षात शंकर स्वरूप भैरवनाथ या व्याघ्रासनावर बसून येतात अशी लोकांची श्रद्धा आहे. मगाशी मी बगाडची रचना सांगताना वाघाचा जो उल्लेख केला तेच हे. बगाड यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे खिल्लार जातीचे बैल. या बैलाच्या सहाय्याने हा भैरवनाथाचा रथ ओढला जातो. बगाडाला एकूण 12 बैल म्हणजे 6 धष्टपुष्ट खिल्लार बैलजोड्या जुंपलेल्या असतात. बगाडाजवळ जुंपलेल्या पहिल्या बैलजोडीला दुर्वीची बैल म्हणून म्हणतात. बगाड जागेवर नुसतं हलवणंही सोपं नसतं. हे काम दुर्वीची बैल करतात. बगाड 100 फूट पुढे गेला की बैल लगेच बदलले जातात आणि पुढच्या बैलांना मान दिला जातो. एकाच ठिकाणी हजारहून अधिक खिल्लार जातीवंत सुंदर असे बैल पाहायचे एकमेव ठिकाण म्हणजे Bavdhan ची बगाड यात्रा. या यात्रेत पूर्वीपासून या गावात विविध समाजातील लोक एकत्र येऊन यात्रा साजरी करतात. गावामध्ये भोसले तरफ कुटुंब आणि पिसाळ तरफ कुटुंब हे बगाड गावात कसा आणायचा हे ठरवत असतात. बगाड पाहायला Maharashtra तून जवळपास 3 ते 4 लाख भाविक येत असतात. भैरवनाथ जोगुबाई यांच्या विवाह सोहळ्यातील मुख्य विधी म्हणजे हळद. गावातील 12 बलुतेदार आणि मानाच्या सुहासिनी देवाला हळद लावतात आणि या दिवशी नाभिक समाजाबांधव दिवटीचे धारदार टोक मनगटावर टोचून काठ्या नाचवत मंदिरात आणतात. प्रतिवर्षी लोहार समाजाकडून एक मानाचा नाल हा मंदिरातील खांबाला ठोकण्यात येतो. 4 दिवस चालणाऱ्या या यात्रेत पहिला दिवस देवाचे लग्न, दुसरा दिवस मांसाहारी जेवण, तिसरा दिवस हा छबिना म्हणजेच पारंपरिक खेळ आणि शेवटचा दिवस बगाडचा असतो. या पालखीवर गुलाबी रंगाचा गुलाल खोबरे टाकल्याशिवाय ही यात्रा काही संपन्न होत नाही. दिवसभर बगाडच्या शिडाला टांगलेल्या नवसाचा बगाड्या हा उपवास केल्यानंतर त्याच दिवशी रात्री ताक पिऊन उपवास सोडतो. बगाड हा एक नवस फेडण्याचा पारंपरिक सोहळा आहे. बगाड यात्रेत सहभागी होणारा प्रत्येक जण हा भक्तिभावाने स्वतःला समर्पित करतो. हे Hindu धर्माच्या त्याग, शौर्य आणि भक्तीच्या तत्वांचे प्रतिबिंब आहे. या तत्वांच्या आधारावर Hindu संस्कृती हजारो वर्ष टिकून आहे आणि भविष्यातही टिकून राहणार आहे. बगाड यात्रेच्या माध्यमातून जगाला Hindu धर्मातील अनेक तत्वांची ओळख होते. Hindu समाजाच्या संघटन शक्तीचे प्रतीक म्हणजे Bavdhan ची बगाड यात्रा आहे असं म्हणायला हरकत नाही. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.